नमस्कार. राज्यात सातत्याने होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या घटनांवरून भाजप नेते आणि मंत्री पंकजा मुंडे यांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. नेमक्या यावेळी मुंडे काय बोलल्यात पाहूया.
अशी मागणी आता केली जाते आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा असू द्या किंवा थोर पुरुषांचा अशा पद्धतीनं अपमान होणं, यावर तुमची प्रतिक्रिया काय?
मुळामध्ये जेव्हा अबू आझमींचा हा निर्णय झाला, मी सभागृहात नव्हते. माझं स्वतःचं लक्षवेधी चालू असल्यामुळे मी विधान परिषदेमध्ये होते आणि कालही मी नागपूरला होते कॉन्व्होकेशनला, त्यामुळे एक्झॅक्टली मी मीडियाच्या माध्यमातूनच बातम्या पाहिलेल्या आहेत. त्यांनी जर असं काही बोलले असतील ज्याचा एवढ्या भावनांवर परिणाम झाला आहे आणि त्यांचं निलंबन झालं आहे, तर नक्कीच हे निलंबन विचारांती झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यावर कुठलीही वेगळी टिप्पणी करण्याचं कारण नाही.
ताई, शिरूरमधलं एक महत्वाचा प्रकरण आता समोर आलं होतं.
शिरूरमध्ये एक व्हिडिओ.
एक व्हिडिओ आलाय शिरूरमध्ये एका व्यक्तीला च्या तळपायावरती बॅटेने मारून अक्षरशः अधू करण्याचा प्रकार समोर आला. अद्याप गुन्हा दाखल झालेला नाहीये. कशा प्रकारे बघता?
मी पालकमंत्री अजितदादा पवार यांच्याशी चर्चा करेन आणि एस पींना सुद्धा बोलेन. आणि अजून एक विषय आज महत्त्वाचा, ज्याच्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी उत्तर दिलेलं आहे आणि सब उत्तर नाही, सभागृहात त्यांनी स तसं सांगितलेलं आहे. जालन्यामध्ये भोकरदनमध्ये एका मुलाला प्रचंड अमानुषपणे सळया गरम करून वगैरे मारलेला आहे. आज त्याच्या भाऊ आणि त्याच्या घरची फॅमिली मला भेटायला आली होती आणि शिंदे साहेबांनी स सांगितलंय सभागृहात की त्यांच्यावर कडक कारवाई करू, त्या लोकांवर कठोर कायद्यांचं उल्लंघ हे लावू, त्यांच्यावर मोका लावू, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. एस पींशी पण मी बोललेली आहे. त्याच्यामध्ये एकावरच गुन्हा दाखल झाला आहे, आणखी लोकांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे जे अमानुष पद्धतीने करतायत हे सगळीकडे आणि त्याचे व्हिडिओ करतायत, एवढा म्हणजे एक लोकांना माज आलेला आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यांच्यावर एक कडक कारवाई करण्यात येईल.
तर मित्रांनो, या संदर्भात तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.